आइ लव्ह मोहम्मद फलक प्रकरणातील गुन्हे मागे घ्यावेत, अल मदिना फाउंडेशनची राष्ट्रपतीकडे मागणी. उत्तर प्रदेशातील कानपूर येथे ईद मिलाद उन नबीच्या दिवशी तरुणांनी आइ लव्ह मोहम्मद असा फलक लावल्याप्रकरणी पोलिसांनी सुमारे 25 तरुणांविरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत. या कृतीविरोधात संताप व्यक्त करत बुलढाण्यात अल मदिना फाउंडेशनचे राष्ट्रपतीकडे निवेदनाद्वारे गुन्हे मागे घेण्याची मागणी केली. फाउंडेशनचे अध्यक्ष नदीम शेख यांनी सांगितले की, ही कारवाई अभिव्यक्ती स्वातंत्र्य व धर्म स्वातंत्र्याच्या घटनात्मक अधिकारांचे उल्लंघन करणारी असून संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर कठोर कारवाई व्हावी. यावेळी हाजीफ असलम, कारी कलीम, जुबेर शेख, वसीम खान यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. Press report, news Buldhana.
उत्तर प्रदेशच्या कानपूरमध्ये मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या 1500व्या जयंतीच्या निमित्ताने सय्यदनगरमध्ये आइ लव्ह मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असे फलक त्या ठिकाणचे तरुणांनी लावले होते. सदर फलकावरून उत्तर प्रदेश कानपूर पोलिसांनी सदर 25 युवकांविरुद्ध गुन्हे दाखल केलेले आहे. ही अत्यंत निषेधार्ह घटना आहे. आम्ही या घटनेच्या निषेधासाठी आज बुलढाणा जिल्हाधिकारी या ठिकाणी आलेलो आहे. जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत राष्ट्रपती महोदयांना आम्ही निवेदन पाठवून अशी मागणी केली आहे की जे 25 युवकांविरुद्ध गुन्हे दाखल झालेले आहे ते गुन्हे मागे घेण्यात यावे आणि सांप्रदायिक जे तेढ निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून हे गुन्हे दाखल केलेले आहे याची सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यात यावी.
लब्बैक या रसूल अल्लाह लब्बैक, लब्बैक, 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 लब्बैक या रसूल।